नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे 9 ऑक्टोबर. 9 ऑक्टोबरचे महत्वाचे 20 प्रश्न आपण पाहतो. मित्रांनो, लक्षात ठेवा, जर आपण कोण नवीन चॅनल असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सर्व मित्रांना आपल्या शेअर करा, जेणेकरून प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्वाचा असेल. ठीक आहे, आपण सुरू करतो मित्रांनो. आजचा दिवस आहे जागतिक टपाल दिन आहे ना, वर्ल्ड पोस्ट डे. 9 ऑक्टोबर हा दिवस वर्ल्ड पोस्ट डे म्हणून आपण साजरा करतो, लक्षात असू दे. सगळ्यात पहिला पॉईंट. ठीक आहे, आजचा पहिला प्रश्न मित्रांनो असा आहे की 4 ऑक्टोबर 24 रोजी मानगड धाम बांसवाडा राजस्थान येथे राजस्थान सरकारच्या पहिल्या अधिगौरव सन्मान समारंभाचे अध्यक्षपद कोणी भूषवले? तर आपल्या महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी हे भूषवलेलं आहे. ठीक आहे, 3 आणि 4 ऑक्टोबर रोजी राजस्थानमध्ये द्रौपदी मुर्मू होते आणि त्याच्यामध्ये लक्षात ठेवायची गोष्ट आहे, पहिला पॉईंट काय आहे की मोहनलाल सुखाडिया विद्यापीठाच्या दीक्षांत समारंभाचे ते अध्यक्षस्थान त्यांनी भूषवलं होतं, हे खास आहे. आणि आणखी एक पॉईंट होता, नाईट जप येथे स्वच्छ आणि निरोगी समाजासाठी अध्यात्म या विषयावरील जागतिक शिखर परिषदेत भाग घेतला. हे दोन पॉईंट खूप महत्वाचे आहेत. आणि नंतर 4 ऑक्टोबर रोजी त्यांनी लक्षात ठेवायची गोष्ट आहे की राजस्थान सरकारच्या मानगड धाम बांसवाडा येथे राजस्थान सरकारच्या पहिल्या अधिगौरव सन्मान सोहळ्याचे त्यांनी अध्यक्षपद भूषवलेलं आहे. ठीक आहे, आजचा दुसरा पॉईंट मित्रांनो लक्षात ठेवा की ऑक्टोबर 24 मध्ये भारताची सागरी डिकार्बोनायझेशन परिषद म्हणजे काय, डिकार्बोनायझेशन परिषद कोणत्या राज्यात किंवा केंद्रशासित प्रदेशात आयोजित करण्यात आली होती? तर नवी दिल्लीमध्ये आयोजित करण्यात आली होती, है ना. सागरी मंत्रालय आणि ADB या दोघांनी मिळून हे परिषद घेतली, लक्षात ठेवा, ती नवी दिल्लीमध्ये साजरी करण्यात आली. तिसरा प्रश्न मित्रांनो, प्रजा फाउंडेशनने केलेल्या 2 वर्षाच्या अभ्यासानुसार अर्बन गव्हर्नन्स इंडेक्स मध्ये कोणत्या राज्याने प्रथम क्रमांक पटकावला? तर केरळने प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. लक्षात असावं, जे काही म्हणजे बोलतात ना ग्रामीण भाग पण शहरी जो निर्माण होतो तर केरळ 1 नंबरवरती लक्षात ठेवा आणि महाराष्ट्र 2 नंबरवरती. आपण जर पाहायला गेलं राज्याने विविध मॅट्रिक्समध्ये 100च्या संभाव्य स्कोअरपैकी 59.31 गुण मिळवले, तर ओडिशा 55.10 गुण सह दुसरा आला. बघा, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, मॅट्रिक्समध्ये पहिला केरळ, दुसरा ओडिशा आहे आणि पॉईंटमध्ये दुसरा घेतला. वित्तीय समीक्षीकरणामध्ये लक्षात ठेवा, वित्तीय समीक्षीकरणामध्ये केरळने 30 पैकी 23.22 उच्च गुण मिळवले, तर महाराष्ट्र 21.15 गुणांसह दुसऱ्या क्रमांकावर आहे. पॉईंट खूप, वित्तीय समीक्षीकरणामध्ये केरळ पहिला, दुसरा महाराष्ट्र आणि मॅट्रिक्समध्ये पाहायला गेलं केरळ पहिला आणि दुसरा कोण सर? ओडिशा. हे दोन्ही पॉईंट लक्षात असू दे. ठीक आहे, चलो पुढचा पॉईंट मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन.
विष्णुदास भावे गौरव पदक 2024 ज्येष्ठ अभिनेत्री टिंबटिंब यांना जाहीर करण्यात आला. तर उत्तर आहे सुहास जोशी यांना जाहीर करण्यात आलेला आहे. लक्षात असावं आपल्याला. मग सुहास जोशीबद्दल थोडं आपल्याला महत्वाचं आहे. ठीक आहे. नाट्य क्षेत्रातील विष्णुदास भावे गौरव पदक 2024 ज्येष्ठ अभिनेत्री सुहास जोशी यांना जाहीर झाला. आणि सुहास जोशी यांनी मराठी चित्रपट, दूरदर्शन, नाट्यक्षेत्र, नाट्य प्रशिक्षिका अशा अनेक क्षेत्रात त्यांनी उल्लेखनीय कार्य केले आहे. गौरव पदक रोख रक्कम 25,000, श्रीफळ वगैरे दिलं जातं. ठीक आहे. आणि खासियत काय, गौरव पदकाचे स्वरूप आहे 5 नोव्हेंबर रोजी रंगभूमी दिनाचे औचित्य साधून हा पुरस्कार जब्बार पटेल यांच्या हस्ते वितरण होणार आहे. यंदा दिले जाणारे हे 57वे भावे गौरव पदक आहे. ठीक आहे, 57वे गौरव भावे पदक आहे, लक्षात ठेवा. आणि सुहास जोशी सुप्रसिद्ध मराठी अभिनेत्री आहेत. यांनी गेली अनेक वर्ष असंख्य मराठी नाटके, चित्रपट, हिंदी चित्रपट आणि मराठी आणि हिंदी मालिकांमध्ये अभिनय केला आहे. ज्याची त्यांची आनंदी गोपाल, नटसम्राट, डॉक्टर तुम्ही सुद्धा, प्रेमा तुझा रंग कसा, स्मृतिचित्रे, अग्निपंख अशी अनेक त्यांनी नाटके लिहिलेली आहेत. आणि तसेच तू तिथे मी, आनंदी आनंद, मुंबई पुणे मुंबई असे त्यांचे महत्वाचे चित्रपट सुद्धा गाजलेले आहेत. आणखी काय, अखिल महाराष्ट्र नाट्य विद्या मंदिर समिती सांगली, लक्षात ठेवा, ही संस्था गेली 80 वर्ष नाट्य क्षेत्रात कार्य करत आहे. संस्थेतर्फे लक्षात ठेवा 5 नोव्हेंबर रोजी रंगभूमी दिन मोठ्या उत्सवात साजरा केला जातो आणि तिथे हा पुरस्कार दिला जातो. आणखी काय सांगता येईल, रंगभूमीचे औचित्य साधून नाटककार विष्णुदास भावे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ नाट्यक्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या रंगकर्मीस भावे गौरव पदक देऊन सन्मान करण्यात येतो. माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढचा प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, IMD नुसार नुकतेच जाहीर केलेल्या जागतिक टॅलेंट रँकिंग मध्ये कोण अव्वल आहे? तर स्वित्झर्लंड अव्वल आहे. मग स्वित्झर्लंडची कॅपिटल काय? बर्न आहे. चलन काय? स्विस फ्रँक आहे. आणि अध्यक्ष काय? व्होयोला अमहर्ड, लक्षात ठेवा, व्होयोला अमहर्ड हे त्याचे अध्यक्ष आहे. ठीक आहे. पुढचा क्वेश्चन, नेक्स्ट क्वेश्चन, 2400 औषधी क्षेत्रातील नोबेल पारितोषिक कोणाला देण्यात आले आहे? विक्टर आर अँबस आणि गॅरी ब्रूस रुकन वरील दोघांना देण्यात आलेले आहे. मग काय खासियत आहे आपण थोडं पाहूया, लक्षात ठेवा. ठीक आहे. हा 7 ऑक्टोबरला हा पुरस्कार देण्याची सुरुवात झाली, लक्षात ठेवा. नोबेल पारितोषिक 2400 विजेत्यांची घोषणा 7 ऑक्टोबर पासून सुरू झाली आहे. 2400 वैद्यकशास्त्रातील नोबेल पुरस्कार विक्टर अँब्रॉस आणि गॅरी रुकन यांची नावे जाहीर झाले. हे दोघेही मूळचे जीवशास्त्रज्ञ, मूळचे अमेरिकन आहेत. हे सगळ्यात पहिलं माहिती असणं आवश्यक आहे. काय सांगता येईल, दोन्ही जीवाणूशास्त्रज्ञांनी 1993 मध्ये सूक्ष्म RNA शोधला.
आणि मायक्रो RNA शरीरातील पेशी कशा तयार होतात आणि कार्य करतात हे उघड करतात. आणि मानवी जनुके DNA आणि RNA पासून बनलेली असतात. सूक्ष्म RNA मूलभूत RNAचा भाग आहे हे त्यांनी सांगितलेलं आहे. आणि नोबेल पारितोषिक देणाऱ्या समितीने सांगितले होते की त्यांनी दिलेल्या mRNA तंत्रज्ञानापासून बनवलेल्या कोरोना लसीद्वारे जग कोरोना महामारीतून बाहेर येऊ शकते. आणि कोरोना दरम्यान पहिल्यांदाच असे घडले, mRNA तंत्रज्ञानावर आधारित लस तयार करण्यात आली, लक्षात ठेवा. म्हणून या दोघांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. आणि खासियत काय है ना, प्रीस बायोनेटेक आणि मोडोना है ना द्वारे बनवलेले नोबेल पारितोषिक 11 दशलक्ष स्वीडिश कॉर्नर म्हणजेच लक्षात ठेवा अंदाजे 8.90 कोटी रुपयांचे त्यांना पारितोषिक दिले जाणार आहे. हे खासियत आहे. मानवी शरीरात सूक्ष्म RNA शिवाय पेशी आणि ऊती विकसित होऊ शकत नाही. मायक्रो RNA मध्ये असामान्य बदल झाल्यामुळे कर्करोग आणि मधुमेह सारखे आजार होऊ शकतात. हा एक पॉईंट खूप महत्वाचा आहे. आणि सूक्ष्म RNAच्या जीन कोडिंगमध्ये उत्परिवर्तन झाल्यामुळे मानवी शरीरातील ऐकण्याची क्षमता, डोळे शारीरिक थोडेफार कमी होतात. आणि खासियत काय मित्रांनो, की त्यांनी mRNAचा शोध लावल्यामुळे त्यांना हा नोबेल पुरस्कार मिळाला आणि कोरोनाचा सर्वात जास्त ह्याचा यूज झालेला आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन, कितवा, सातवा. अलीकडे दीपा कर्माकर निवृत्त झाली, ते कोणत्या खेळाशी संबंधित आहे? ऍक्च्युली जिम्नॅस्टिकशी संबंधित आहे. 15 त्यांना अर्जुन पुरस्कार मिळाला, 16 मध्ये राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार मिळाला, 17 मध्ये पद्मश्री किताब मिळाला आणि 24 मध्ये उझबेकिस्तानची ताशकंद आशिया चॅम्पियनशिप मध्ये त्यांना सुवर्ण पदक मिळाला आणि त्यांनी संपूर्णपणे आता खेळाशी निवृत्त घेतली आहे. ते कुठल्या संबंधित आहे? जिम्नॅस्टिकशी संबंधित आहे, माहिती असणं आवश्यक आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन आहे. हा, आठवा प्रश्न, सुलतान ऑफ जोहोर चषक या प्रसिद्ध हॉकी स्पर्धेची कितवी आवृत्ती मलेशियामध्ये आयोजित केली जाणार आहे? तर उत्तर आहे 12वी आहे. लक्षात असू दे की हॉकी इंडियाने सुलतान ऑफ जोहर कपच्या 12व्या आवृत्तीसाठी 18 सदस्यीय ज्युनियर पुरुष संघाची घोषणा केली आहे. सुलतान ऑफ जोहर कपमध्ये भारतीय संघाचे मुख्य प्रशिक्षक लक्षात ठेवा PR Sreejesh असणार आहेत. ठीक आहे, आणि कर्णधार आमिर अली असणार आहेत. हे पॉईंट खूप महत्वाचं आहे ज्युनियर मध्ये, लक्षात ठेवा. जोहर कपचा सुलतान वार्षिक आंतरराष्ट्रीय ज्युनियर हॉकी स्पर्धा ज्याचे आयोजन मलेशिया जोहर राज्यात केले जाते, मलेशिया जोहर राज्यात केले जाते, हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे मित्रांनो. पुढचा प्रश्न, next question, billiards Singapore open 24 चे विजेतेपद पटकवले कोणत्या खेळाडूने पटकवले आहे? तर पंकज अडवाणी है ना.
ॲक्च्युली पंकज अडवाणी जर पाहायला गेलं 2007 पासून खेळतात. स्वतः मी बघतोय 2007 पासून माझा अनुभव आहे इथं शिकवण्याचा, तेव्हापासून पाहतोय की पंकज अडवाणी तिथून मी पाहतो त्यांना आजही ते सिंगापूर ओपन 2024 जिंकलेले आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन 10वा, बिझनेस रेडी इंडेक्स 24 बद्दल बहुचर्चित कोणाद्वारे जारी केले जाते? तर उत्तर आहे WTO द्वारे जारी केले जाते. माहित असणं आपल्याला आवश्यक आहे. याची डिटेल आपण घेऊया, लक्षात ठेवा. ठीक आहे. हा 11, भौतिकशास्त्रातील 2024 नोबेल पारितोषिक कोणत्या शास्त्रज्ञांना प्रदान करण्यात आले? तर लक्षात ठेवायची गोष्ट आहे जॉन जे हॉपफिल्ड आणि जेफ्री ई हिटन. लक्षात ठेवा, भौतिकशास्त्रातील हे दोघांना हा पुरस्कार मिळाला आहे. आपण मगाशी लक्षात ठेवा मेडिसिन म्हणजे दुसरा पुरस्कार बघितला, दोन पुरस्कार जाहीर झाले ते आपण दोन्ही कव्हर करतोय, लक्षात ठेवा, है ना. रॉयल स्वीडिश ऑफ अकॅडमी सायन्सने प्रिन्सिस युनिव्हर्सिटी USA मधील जॉन लक्षात ठेवा हॉफफिल्ड आणि कॅनडाचे टोरांटो विद्यापीठातील जेफ्री हिटन यांना भौतिकशास्त्रातील 2024 नोबेल जाहीर झाले आहे. ठीक आहे, बघा ते कोणत्या देशाचे ते सुद्धा इम्पॉर्टंट आहे. विशेषतः कृत्रिम न्यूरल नेटवर्कच्या विकासाद्वारे मशीन लर्निंगच्या क्षेत्रात प्रगत झालेल्या त्यांच्या मूलभूत शोध आणि शोधासाठी त्यांचा सन्मान करण्यात येत आहे. आणि कृत्रिम न्यूरल नेटवर्कसह मशीन शिक्षण सक्षम करणाऱ्या मूलभूत शोध आणि शोधांसाठी त्यांना हा पुरस्कार दिला गेला आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो 12वा, भारतीय वायुसेना दिन 2024 चे थीम काय आहे? तो उत्तर आहे सामर्थ्यवान, सामर्थ्यवान आणि स्वावलंबी. लक्षात ठेवायची गोष्ट आहे, सामर्थ्यवान, सामर्थ्यवान आणि स्वावलंबी हे त्याचं काही आहे थीम आहे, लक्षात ठेवा 2024 आहे ना. 1932 ला स्थापन झालेलं, लक्षात ठेवा 8 ऑक्टोबर आहे ना. आणि 8 ऑक्टोबर हा दिवस आपण काय साजरा करतो? भारतीय वायुसेना दिन, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न मित्रांनो 13वा, मालदीवमधील हनीमाधू आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या धावपट्टीचे उद्घाटन कोणी केले आहे? तर लक्षात ठेवायची गोष्ट आहे, मालदीवचे राष्ट्रपती डॉक्टर मुइझू आणि आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी या दोघांनी केलेलं आहे. मग मालदीवमध्ये जाऊन विमानतळाचं उद्घाटन आपले मोदीजी करतात. आणि खासियत काय की आपला मालदीवशी खूप मोठा संबंध सुद्धा आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके, पुढे नेक्स्ट क्वेश्चन, WHO दक्षिण पूर्व आशिया क्षेत्राचे 77वे सत्र टिंबटिंब येथे पार पडले. हा सुद्धा एक पॉईंट खूप महत्वाचा लक्षात ठेवा. तर कुठे पार पडला आपल्याला प्रश्न विचारलाय, मुंबई, गांधीनगर, हैदराबाद, नवी दिल्लीमध्ये पार पडलेलं आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, काय सांगतंय, केंद्रीय आरोग्य मंत्री जगत प्रकाश नड्डा यांनी खालील प्रमुख मुद्द्यावर प्रकाश टाकला. नंबर 1, आयुष्यमान भारत योजना 120 दशलक्ष कुटुंबांना आरोग्य सेवा लाभ प्रदान करते. भारत WHOच्या जागतिक पारंपरिक औषध केंद्र उपक्रमाला पाठिंबा देते आणि NCDs साठी राष्ट्रीय कार्यक्रमाने लवकर प्रतिबंधात्मक काळजी घेण्यासाठी दवाखाने आणि केंद्रे स्थापन केली आहेत. आणि जगत प्रकाश नड्डा यांनी WHOच्या एशियाई सत्राच्या अध्यक्षपदी त्यांची निवड झालेली आहे, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. पुढचा प्रश्न, देशातील पहिले रासायनिक कचरामुक्त औद्योगिक क्षेत्र कोणते बनले आहे? तर उत्तर आहे तिरपूर, तमिळनाडू बनलेलं आहे. लक्षात ठेवा, पॉईंट खूप महत्वाचा आहे. कचरामुक्त औद्योगिक क्षेत्र तिरपूर, तमिळनाडू बनलेलं आहे, माहिती असणं आवश्यक आहे. पुढचा प्रश्न, RBI आकडेवारीनुसार भारतातील सोन्याच्या साठ्यात 2.184 अब्ज वाढून किती अब्ज डॉलर पोहोचला आहे? तर उत्तर आहे 65.796 अब्ज डॉलरवर पोहोचलेला आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, नेपाळने भारतामार्फत 40 मेगावॅट वीज निर्यात करण्यासाठी कोणासोबत करार केला? तर उत्तर आहे बांगलादेशासोबत करार केलेला आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो 18वा, आयुष मेडिकल व्हॅल्यू ट्रॅव्हल समिट 24 चे आयोजन कुठे करण्यात आले होते? तर मुंबई, महाराष्ट्रामध्ये करण्यात आले होते. 19वा प्रश्न मित्रांनो लक्षात ठेवा, आजचा कालचा प्रश्न होता, लक्षात ठेवा की भारतातील विविध राज्यांमधील तरुण व्यक्तींमध्ये संपर्क वाढवण्यासाठी सुरू केलेल्या कार्यक्रमाचे नाव काय? तर उत्तर होतं युवा संगम. आणि मित्र हो, तुम्हाला आजचा प्रश्न विचारलाय, आजचा प्रश्न महत्वाचा लक्षात ठेवा. तर प्रश्न काय आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी धरती आबा आदिवासी ग्राम उत्कर्ष अभियान कोठे सुरू केलेलं आहे? मुंबई, महाराष्ट्र, हजीराबाद झारखंड, गांधीनगर गुजरात, नवी दिल्ली. मित्रांनो आपल्याला उत्तर द्यायचं की ह्याचं उत्तर काय असणार आहे. आणि मित्रांनो लक्षात ठेवा, आपण सर्वप्रथम 20च्या 20 प्रश्न घेतो, जो प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्त्वाचा असतो. मी बिलकुल टाइमपास न करता महत्त्वाचा आपला वेळ घालवा जाऊ नये, एकदम परफेक्ट यावा आणि आपल्याला उपयुक्त व्हावा असा घटक घेतो मित्रांनो. आणि जर आपण खरंच नवीन असेल तर सगळ्यांनी शेअर करा आणि आपल्या मित्रांना सुद्धा शेअर करा, जेणेकरून प्रत्येकापर्यंत हे मी पोहोचेल आणि प्रत्येकाला मदत करेल. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू, उद्या ह्याच टाइमाला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you मित्रांनो.